वाहतूक पोलिसांना खासगी मोबाईलवरून ई-चलान करण्यास मनाई, नियमांचे उल्लंघन केल्यास शिस्तभंगाची कारवाई. मुंबई, सात जुलै दोन हजार पंचवीस. वाहतूक नियमनासाठी नेमलेले पोलीस अधिकारी आणि अंमलदार आता त्यांच्या खासगी मोबाईल फोनचा वापर करून ई चलान ई चलान करू शकणार नाहीत. या नियमाचे उल्लंघन करणाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, असे आदेश वाहतूक पोलीस विभागाकडून जारी करण्यात आले आहेत. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री यांनी या प्रकाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. परिवहन मंत्र्यांकडून तीव्र नाराजी व्यक्त. दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील विधानभवनात परिवहन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली वाहतूक संघटनांसोबत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत वाहतूक संघटनांच्या प्रतिनिधींनी एक गंभीर मुद्दा उपस्थित केला. वाहतूक पोलीस अधिकारी अंमलदार त्यांच्या खासगी मोबाईल फोनचा वापर करून मोठ्या संख्येने वाहनांचे फोटो काढतात आणि नंतर सोयीनुसार ते ई चलान प्रणालीमध्ये अपलोड करून चुकीचे चलान देतात, असे आरोप त्यांनी केले. या प्रकारावर परिवहन मंत्र्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यापूर्वीही देण्यात आले होते आदेश. वाहतूक पोलीस विभागाने यापूर्वीही खासगी मोबाईल फोनचा वापर न करण्याबाबत आदेश दिले होते. या संदर्भात दोन मार्च दोन हजार वीस, एक सप्टेंबर दोन हजार बावीस आणि सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पत्रे पाठवण्यात आली होती. असे असूनही काही पोलीस घटकातील अधिकारी अंमलदार अजूनही त्यांच्या खासगी मोबाईल फोनचा वापर करून फोटो काढत असल्याचे निदर्शनास आले आहे. रिअल टाईम ऐवजी सोयीनुसार चलान निर्मिती. सध्या असे दिसून येत आहे की काही पोलीस अधिकारी अंमलदार रिअल टाईम रिअल टाईम ऐवजी त्यांच्या मोबाईलमधील जुन्या फोटोंचा वापर करून ई चलान प्रणालीमध्ये चुकीच्या पद्धतीने चलान तयार करत आहेत. यामुळे वाहनचालकांना न केलेल्या नियमांच्या उल्लंघनासाठीही चलान मिळत असल्याचा आरोप वाहतूक संघटनांनी केला आहे. शिस्तभंगाच्या कारवाईचा इशारा. यापुढे खासगी मोबाईलद्वारे फोटो काढून सोयीनुसार ई चलान करताना कोणताही पोलीस अधिकारी किंवा अंमलदार आढळल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई, डिसिप्लिनरी ॲक्शन प्रस्तावित करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा वाहतूक पोलीस विभागाने दिला आहे. हा निर्णय वाहतूक नियमांच्या अंमलबजावणीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि नागरिकांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल, अशी अपेक्षा आहे. या नवीन आदेशामुळे ई चलान प्रणाली अधिक विश्वासार्ह आणि पारदर्शक होईल, अशी आशा आहे.